वृषभ राशीच्या मित्रांनो, जीवनात कधीही हार मानू नका. प्रत्येक सकाळ आपल्यासाठी एक नवीन आशा घेऊन येते. जीवनातील कठीण प्रसंग हे फक्त तुमच्या सामर्थ्याची परीक्षा घेतात. जर तुम्ही संयम आणि मेहनतीने काम करत राहिलात तर कोणतेही ध्येय तुम्ही साध्य करू शकता. जे स्वतःवर विश्वास ठेवतात त्यांनाच जग बदलण्याची खरी ताकद प्राप्त होते. नमस्कार मित्रांनो, राधे राधे. आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी वीस जून शुक्रवारचा दिवस कसा जाईल याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा दिवस कशासाठी अनुकूल आहे, कोणत्या गोष्टींपासून सावध राहावं लागेल, काय सकारात्मक घडेल याविषयी संपूर्ण rashifal आपल्याला या व्हिडिओत मिळेल. जर तुमची देखील सिंह राशी आहे आणि तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की आजचा दिवस कसा जाणार आहे, तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज शुक्रवार आहे, हा दिवस लक्ष्मी मातेचा आहे. म्हणून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि जय माता संतोषी असे नक्की लिहा. लिहिल्यावर तुमचं भाग्य उजळेल. हा व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजच्या दिवशी तुम्ही राजकारणात अधिक रस घेऊ शकता. तुमच्या विचारशक्तीला आणि निर्णय क्षमतेला आज इतरांकडून मान्यता मिळेल. तुम्ही ज्या प्रकारे कार्य करता त्या पद्धतीत लोकांना रस वाटेल. हीच गोष्ट तुम्हाला भविष्यात नव्या संधींच्या उंबरठ्यावर उभं करेल. घर विकत घेण्याचा विचार करणाऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. कोणतीही विशेष धावपळ न करता तुमच्या मनासारखं घर मिळण्याची शक्यता आहे. जर घर घेण्यासाठी कर्ज हवा असेल तर आज अर्ज करण्यासाठी उत्कृष्ट दिवस आहे. घराच्या खरेदीसंबंधी आज तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. प्रेमाच्या दृष्टीनेही आजचा दिवस अत्यंत सकारात्मक आहे. आज तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या कार्यक्रमात जाऊ शकता. सिंगल असलेल्या लोकांना नवीन जोडीदार मिळू शकतो. पण संवादामध्ये सौम्यता ठेवा, अन्यथा प्रिय व्यक्ती दुखावली जाऊ शकते. वैवाहिक जीवनात प्रेमभावना वाढतील आणि तुमचं मनही प्रसन्न राहील.
वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस व्यावसायिक दृष्टिकोनातूनही फायदेशीर आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आज काही महत्त्वाच्या डील्स तुमच्या बाजूने येतील. आज अचानक एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक घरी येऊ शकतो. घरातून निघताना पालकांचा आशीर्वाद घ्या, अडलेली कामं पूर्ण होतील. काही वेळा विरोध करणारे लोकही तुमच्या यशाच्या पुढे झुकतील. आज तुम्ही सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घ्याल. धार्मिक कार्यासाठी दिवस उत्तम आहे. सूर्याला जल अर्पण करा आणि गरजू कन्यांना अन्नदान करा, यामुळे तुम्हाला शुभ फल प्राप्त होतील. पितरांचा आशीर्वादही तुमच्या सोबत असेल, यामुळे तुमचे अडकलेले व्यावसायिक काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या आयस्रोतांमध्ये वाढ होईल. काही जुने मित्र पुन्हा संपर्कात येतील. रागावर आणि वाणीवर संयम ठेवणे अत्यावश्यक आहे. विचारांमध्ये स्थिरता ठेवा आणि नियोजित कार्यांमध्ये संपूर्ण लक्ष केंद्रित करा. आजचा दिवस सकारात्मकतेने परिपूर्ण आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, ज्यांनी सरकारी नोकरी केली आहे त्यांच्यासाठी पदोन्नतीच्या संधी आहेत. कपड्यांचा व्यवसाय करणाऱ्यांसाठीही दिवस लाभदायक आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासात आज विशेष प्रगती केली पाहिजे. जर एखादं मूल परीक्षेत फारस यशस्वी झालं नाही तर त्याला दोष देऊ नका, पुढच्या वेळेस प्रोत्साहन द्या. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेण्याची गरज आहे. जेवणामध्ये संतुलन ठेवा. जर तुम्ही कोणत्याही त्रासाकडे दुर्लक्ष केलं तर तो वाढू शकतो. मानसिक दृष्टिकोन मजबूत ठेवा. आज कामामध्ये मन लावून काम केल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. कार्यक्षेत्रात आज एखादं मोठं जबाबदारीचं काम तुम्हाला दिलं जाऊ शकतं. ते काम पूर्ण करण्यासाठी इतरांचा मार्गदर्शन आणि उत्साह आवश्यक आहे. एकटी व्यक्ती म्हणून नाही तर टीमसोबत काम केल्यास यश मिळण्याची शक्यता वाढेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, व्यवसायासाठी आज तुम्हाला एखादी लहान प्रवास करावी लागू शकते. त्या प्रवासाचा लाभ तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळेल, कारण त्या माध्यमातून काही प्रभावशाली व्यक्तींशी संबंध प्रस्थापित होऊ शकतात. या प्रवासात तुम्ही केलेली गुंतवणूक भविष्यात मोठ्या नफ्याचे रूप घेईल. जर तुम्ही तुमच्या कामातून बाहेर पडायचं ठरवलं असेल तर आजच्या दिवशी आर्थिक लाभ किंवा चांगल्या बातमीची शक्यता आहे. तुमच्या नशिबात सकारात्मक बदल घडणार आहेत. मेहनत सुरू ठेवा. आज तुमच्या नात्यांमध्ये सौंदर्य आणि स्थिरता असेल. प्रेमी युगल एकमेकांसोबत वेळ घालवतील. काही जण एकत्र सहलीलाही जाऊ शकतात.
सुट्ट्यांमध्ये प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर घरातले एखादं काम प्रलंबित असेल तर आज तुम्हाला त्यात यश मिळेल. पण दिवस खूपच व्यापलेला असणार आहे. विश्रांतीसाठी वेळ मिळेलच असे नाही, म्हणून वेळेचं व्यवस्थापन करा. घरात सामाजिक कार्यक्रम, मंगल कार्य होण्याची शक्यता आहे. पण याचवेळी आर्थिक खर्चाचीही काळजी घ्या. संतांकडून सहकार्य मिळेल. परिवारासोबत वेळ घालवा. जर तुम्ही ऑफिसमध्ये खूप वेळ घालवत असाल तर घरच्यांना तुमची गरज वाटते हे समजून घ्या. कला, साहित्य आणि हस्तकला यामध्ये रुची असलेल्यांसाठी आजचा दिवस विशेष आहे. तुमचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळेल. तुम्हाला आत्मविश्वास वाढल्याचं जाणवेल आणि एखाद्या मित्राकडून एखादी मौल्यवान प्रतिक्रिया मिळू शकते, जी तुम्हाला तुमच्या निर्णयात मदत करेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आज तुमचा शुभ अंक आहे एक आणि शुभ रंग आहे नारिंगी व सोनेरी. आजच्या दिवशी तुमच्या जेवणातला एक भाग गायीसाठी काढून ठेवा, यामुळे आरोग्य सुधारेल आणि आर्थिक स्थिरता वाढेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस व्यावसायिक दृष्टिकोनातूनही फायदेशीर आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आज काही महत्त्वाच्या डील्स तुमच्या बाजूने येतील. आज अचानक एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक घरी येऊ शकतो. घरातून निघताना पालकांचा आशीर्वाद घ्या. अडलेली कामं पूर्ण होतील. काही वेळा विरोध करणारे लोकही तुमच्या यशाच्या पुढे झुकतील. आज तुम्ही सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घ्याल. धार्मिक कार्यासाठी दिवस उत्तम आहे. सूर्याला जल अर्पण करा आणि गरजू कन्यांना अन्नदान करा, यामुळे तुम्हाला शुभ फल प्राप्त होतील. पितरांचा आशीर्वादही तुमच्या सोबत असेल, यामुळे तुमचे अडकलेले व्यावसायिक काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमच्या आयस्रोतांमध्ये वाढ होईल. काही जुने मित्र पुन्हा संपर्कात येतील. रागावर आणि वाणीवर संयम ठेवणे अत्यावश्यक आहे. विचारांमध्ये स्थिरता ठेवा आणि नियोजित कार्यांमध्ये संपूर्ण लक्ष केंद्रित करा. आजचा दिवस सकारात्मकतेने परिपूर्ण आहे. मित्रांनो, जर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शक्य तितक्या लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. आपण लवकरच पुन्हा भेटू, तोपर्यंत तुमचं खूप खूप आभार आणि राधे राधे.